रामकृष्ण हरी माऊली. माऊली, मी परत एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी हे व्हिडिओ पाहावेत, इतरांना शेअर करावेत, आपल्या या संत वचनामृत या चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओला लाईक करावं, कारण आपला जो प्रतिसाद असेल त्या प्रतिसादाच्या जोरावर आणखी एक नवी उमेद मनामध्ये निर्माण होऊन जास्तीत जास्त पद्धतीनं कशा पद्धतीनं आपल्या सगळ्यांची सेवा या वाङ्मय रूपानं करता येईल याचा मी विचार करेन. आणि ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे, सबस्क्राईब केलेलं आहे त्या सर्वांना धन्यवाद. ज्यांनी केलं नसेल त्यांनी करावं ही एक विनंती करतो. असो, भगवान कृष्ण परमात्म्याचा अर्जुनाला जो उपदेश आहे त्या उपदेशातील पुढील श्लोक अध्याय क्रमांक दोन श्लोक क्रमांक सतरावा. भगवंत या श्लोकामध्ये फार एक महत्त्वाची गोष्ट सांगतात. तसं भगवंतांनी बोललेल्या मुखात, भगवंताच्या मुखातून निघणारा प्रत्येक शब्द ना शब्द, शब्दातलं एक एक अक्षर सुद्धा अति महत्त्वाचं आहे. असं म्हणता येणार नाही की गीतेतला हा श्लोक एक महत्त्वाचा आहे किंवा तोच एक श्लोक महत्त्वाचा आहे. संपूर्ण गीतेतील जे काही श्लोक असतील, माऊली ज्ञानोबारायांचे ज्ञानेश्वरी मराठीमधील जे काही ओव्या असतील त्या ओव्यातील या संस्कृतमधील श्लोक असणारे त्या श्लोकातील एक ना एक अक्षर हे अति महत्त्वाचं आहे. आपल्या जीवाचं कल्याण करणारे हे अक्षर आहेत, हे शब्द आहेत, ही वाक्य आहेत. आणि म्हणून भगवंत या सतराव्या श्लोकामध्ये काय बोलतात? अविनाशी तु तद्विद्धि येन सर्वमिदं ततम विनाशं व्यवसाय व्यवस्यास्य न कश्चित कर्तुमर्हति. भगवंत बोलू लागले, अरे ज्याने हे सर्व जग व्यापलेलं आहे, जो सर्व जगाला व्यापून उरलेला आहे तो अविनाशी आहे ना. आणि या अविनाशी वस्तूचा नाश करण्यास कोण समर्थ आहे मला सांग ना. ज्या वस्तूचा नाशच नाही, ज्या गोष्टीचा नाशच होणार नाही, अशी अविनाशी तत्व जे असेल त्याचा नाश करणारा कोण आहे? हे जगत अविनाशी आहे आणि या जगतात अविनाशी विनाशी आहे आणि या विनाशी जगाची उत्पत्ती करणारा जो परमा परमतत्व आहे ते अविनाशी परमतत्व आहे. आणि त्या परमतत्वाचा नाश या जगाच्या पाठीवर कोणीही करू शकत नाही. जर बघायचं झालं तर हे जग ज्याने निर्मलं, ज्याने या जगाची निर्मिती केली, त्याला रंग नाही, त्याला रूप नाही, त्याला आकार नाही, त्याला वर्ण नाही, त्याला नाव नाही, काहीच नाही. तुझ सगुण म्हणू की निर्गुण रे, सगुण निर्गुण एक गोविंदु रे. माऊली ज्ञानोबाराय बोलतात. तसं भगवंत हा अविनाशी आहे आणि जो भगवंताला प्राप्त करून घेतो भगवंत त्याला काय करतो? अविनाश करी आपुली आयसे.
लावी मना पिसे गोविंदाची. देव स्वतः अविनाशी आहे आणि जे देवाजवळ जातात, जे देवाची भक्ती करतात त्यांना तो भगवंत अविनाशी करतो. एवढं महात्म्य ज्या भगवंतामध्ये आहे. अरे असा परमतत्व असणारा जो कोणी असेल तोच एक अविनाशी आहे, बाकी सगळं काही विनाश होणार आहे. या सृष्टीच्या पाठीवर, या जगाच्या पाठीवर तू जेवढं काही पाहतोस, जे जन्माला आलेलं दिसते, जे तुझ्या डोळ्यानं सहजासहजी बघता येईल, त्या सगळ्या गोष्टीचा, त्या सगळ्या वस्तूंचा नाश होणार निश्चित आहे. आणि म्हणून हे नाश होण्यासाठी मी कारणीभूत आहे असा जो तुझ्या मनामध्ये विचार होतो तो विचार तू काढून टाक. तू समजून घे ही गोष्ट. तू जाणकार आहेस म्हणून मी तुला ह्या गोष्टी बोलतोय. आणि आपण सुद्धा आपण जे काही बघतो, काल पाहिलेली गोष्ट आज आपल्याला पाहता येईल किंवा पाहायला मिळेलच असं आपल्याला सांगता येणार नाही. का? कारण ती विनाशी वस्तू आहे, त्याचा नाश होणार आहे. आज केलेला स्वयंपाक उद्या आपल्याला खाता येणार नाही. का? कारण तो नाशवंत आहे. मनुष्याचंही तसंच. अरे काल मी त्यांना भेटून आलो होतो, पण आज त्यांना भेटता येणार नाही. का भेटता येणार नाही? कारण त्यांचा नाश झाला. पण नाश होतो कशाचा? या पंचतत्वापासून हा जो देह निर्माण झालेला आहे त्या देहाचा नाश होतो. पण या देहामध्ये हा देह धारण करून अंतकरणामध्ये विराजमान असलेला जो परमात्मा आहे त्या परमात्मा त्या परमात्म्याचा नाश कधीच होत नाही आणि कोणी करण्यास समर्थ सुद्धा नाही. ही गोष्ट तू जाणून घे. अशा प्रकारचा बोध, अशा प्रकारचा उपदेश भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला त्या ठिकाणी करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.